नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. हिंदू संस्कृतीमध्ये आणि त्यात महाराष्ट्रामध्ये विशेष महत्त्व प्राप्त असलेल्या गौरी सणाला उद्यापासून प्रारंभ होत आहे. महिलांमध्ये या अनुषंगानं मोठी लगबग दिसून येत आहे. गणपती बाप्पाच्या आगमनानंतर 3 ते 4 दिवसामध्ये गौराई अर्थात महालक्ष्मी हा सण येतो. 31 ऑगस्ट रोजी गौरीचं आगमन होत आहे. त्या अनुषंगानं परभणी जिल्ह्यातील बाजारपेठांमध्ये महिलांची मोठी गर्दी पाहावयास मिळत आहे. भाद्रपद महिन्यातील गौराई पूजन उद्या दिनांक 31 ऑगस्ट रोजी होत आहे. त्यामुळं गावोगावी उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. गौराईच्या आगमनासाठी घराघरात तयारी झाली असून महिलांनी खरेदीसाठी बाजारपेठा गजबजल्या आहेत. पारंपरिक गौराईचे दागिने, रंगीबेरंगी वस्त्र, रांगोळीसाठी साहित्य तसेच पूजा साहित्याने बाजारपेठा फुलून गेल्या आहेत. गौराईच्या स्वागतासाठी महिलांनी पारंपरिक गाणी, ओव्या आणि सजावटीची तयारी सुरू केली आहे. घराघरामध्ये या अनुषंगानं उत्साहाचं वातावरण दिसून येत असून गौराईला सजवण्यासाठी महिलांकडून मोठ्या प्रमाणात दागिन्यांची खरेदी होत आहे. यामध्ये लक्ष्मीहार, मोत्यांचे दागिने, नथ, मंगळसूत्र, राणीहार, कंबरपट्टा, बांगड्या आदी दागिन्यांची, त्याचप्रमाणे कोल्हापुरी साज आणि बोरमाळा आदींची देखील खरेदी होत आहे. घरांमध्ये या अनुषंगानं विविध पदार्थ तयार करण्याची धामधूम सुरू आहे. एकूणच गौराईच्या आगमनाची तयारी महिलांकडून मोठ्या उत्साह आणि जल्लोषामध्ये करण्यात येत असल्याचं पाहायला मिळत आहे. नियमित खेळामुळं शारीरिक आणि मानसिक आरोग्य प्राप्त होतं असं सांगत प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या आवडीच्या खेळामध्ये प्रावीण्य मिळवलं पाहिजे असं प्रतिपादन बालविद्या मंदिर येथील प्रमुख मार्गदर्शक प्रशालेचे समुपदेशक प्रवीण सोनोने यांनी केलं. मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त बालविद्या मंदिर हायस्कूल या ठिकाणी राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक अरुण बोराडे तर प्रमुख अतिथी म्हणून क्रीडा शिक्षक बळीराम कोपरटकर, क्रीडा शिक्षक संतोष देशमुख यांची उपस्थिती होती. अध्यक्षीय समारोपाप्रसंगी मुख्याध्यापक अरुण बोराडे यांनी मेजर ध्यानचंद यांनी कशाप्रकारे आपल्यातील हॉकी खेळाचे नैपुण्य विकसित केलं हे विशद करून सर्वांना खेळाविषयी प्रेरित केलं. या कार्यक्रमप्रसंगी श्रावणी मुरमुरे, वैदेही शेटे, प्रतीक्षा काळे या विद्यार्थिनींनी तयार केलेल्या मेजर ध्यानचंद यांच्या क्रीडाविषयक कार्याबद्दल माहिती देणाऱ्या भित्तीपत्रकाचं विमोचन करण्यात आलं.
या कार्यक्रमासाठी इयत्ता 9वी कच्या विद्यार्थ्यांनी आणि वर्गशिक्षक संदीप जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमास मयुरी चव्हाण, ज्ञानदा पवार, आदिती मगर, समृद्धी रमळ, दिनेश शेळके यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या त्याग, समर्पण, पारदर्शक कारभाराच्या मूर्तिमंत प्रतीक आहेत. त्यांनीच प्रथम स्त्रियांना सैन्यात भरती केलं. अहिल्यादेवी होळकर यांचं ग्रंथालय होतं. युद्धतंत्र, अर्थशास्त्र, धर्मशास्त्र, राजतंत्राचा त्यांचा अभ्यास होता. आयुष्यभर त्यांनी समाज उपयोगी कार्य केलं, असं प्रतिपादन परभणी येथील वक्ते सुभाष ढगे यांनी केलं आहे. 64वी गणेशोत्सव व्याख्यानमाला सेलू येथील नूतन विद्यालयाच्या कै राब गिल्डा सभागृहात आयोजित करण्यात आली होती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती महोत्सवाचं औचित्य साधून गणेशोत्सव व्याख्यानमालेत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकणारे दुसरे पुष्प शुक्रवारी संपन्न झाले. यावेळी सुभाष ढगे हे बोलत होते. पुढे बोलताना ढगे म्हणाले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी कल्याणकारी राज्य निर्माण केलं. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात 200 मंदिराचा जीर्णोद्धार केला, पाणवठे, धर्मशाळा बांधल्या. राजकीय सामाजिक कर्तृत्व सिद्ध करतानाच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी सांस्कृतिक इतिहास जिवंत केला. या कार्यक्रमात सूत्रसंचालन डॉक्टर सुरेश हिवाळे, तर उपस्थितांचे आभार आणि पाहुण्यांचा परिचय डॉक्टर शरद ठाकर यांनी करून दिला. यावेळी प्राध्यापक नागेश काणेकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमास संस्थेचे सचिव प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर, सहसचिव जयप्रकाश बियाणी, दत्तराव पावडे, अजीज खान पठाण यांच्यासह गुरुबस आप्पा पंचलंगे, संतोष खाडप, शोभा डवणे, ललिता गिल्डा, राम बाहेती आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. 2 दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे मौजे खोरस तालुका पालम येथील परमेश्वर साहेबराव खंडागळे हे शेतीतून घरी जात असताना लेंडी नदीत पाय घसरून वाहून गेले. त्यांचा शोध कार्य सुरू आहे. अंधारामुळं काल दिवसभर शोधकार्यात थोडा अडथळा निर्माण झाला. आज सकाळी 6 वाजल्यापासून त्यांचा शोध सुरू झाला, मात्र सायंकाळपर्यंत त्यांचा शोध लागला नाही. त्यामुळं उद्या पुन्हा सकाळी शोधकार्य सुरू करण्यात येणार आहे. नगरपालिका गंगाखेड, नगरपालिका पूर्णा आणि महसूल उपविभाग गंगाखेड या सर्व कर्मचाऱ्यांनी या शोधकार्यात सहभाग नोंदवला आहे. राज्यस्तरीय अण्णाभाऊ साठे विचार साहित्य संमेलन उद्या दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी परभणी शहरामध्ये शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहात संपन्न होत आहे. लाल सेनेच्या वतीने मागील 21 वर्षापासून या संमेलनाची परंपरा सुरू आहे. सकाळी 11 वाजता राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते उद्घाटन होणार असून संमेलनाध्यक्ष म्हणून सुप्रसिद्ध लोकशाहीर गायक संगीतकार रमेश गिरी यांची उपस्थिती राहणार असून यावेळी आमदार अमित गोरखे यांच्या विधान परिषदेच्या निवडीला एक वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल आमदार गोरखे यांचा सत्कार करण्यात येणार आहे. यावेळी माजी राज्यमंत्री सुरेश वरपुडकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार राजेश विटेकर यांची उपस्थिती राहणार आहे. परभणी जिल्ह्यातील अल्पसंख्याक मुलीचे शासकीय वसतिगृह परभणी, पाथरी, सेलू, पूर्णा, गंगाखेड, जिंतूर या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या महिला 2017 ते 2025 या काळामध्ये 5500 एवढ्या अल्प मानधनावर मागील 9 वर्षापासून कार्यरत आहेत. तसेच एप्रिल 2025 ते ऑगस्ट 2025 पर्यंतचं मानधन त्यांना अद्याप प्राप्त झालेलं नाही. त्यामुळं सर्व महिला कर्मचाऱ्यांना वेतनवाढ करून 10,000 रुपये प्रति महिना एवढा पगार देण्यात यावा, PF cut करण्यात यावं आणि विमा संरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या सर्व महिलांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.